तुम्हाला सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला सर्वांना महाशिवरात्रीच्या
आज महाशिवरात्री आहे आणि सकाळचे सहा वाजलेत. घरची पूजा पण झाली आहे आणि ताईचं पारायण सुद्धा चालू आहे गुरुचरित्रेचं. तर आता आम्ही मंदिरात जातोय.
कारण की सकाळी सकाळी गेल्यानंतर जास्त गर्दी नसते, त्यामुळे आम्ही आता लवकरच जाणार आहोत. आमचं सगळं पण आवरून झालंय आणि मानसीने देवाचं ताट सुद्धा काढलंय.
तर चला मग आता आपण जाऊयात. बघा, हे आहे ताट, याच्यामध्ये तीळ, मूग, त्यानंतर तांदूळ आणि हे बेलाचे फळं, याचं खूप जास्त महत्त्व असतं. त्यानंतर इथे बेलपान पण आहे. बेल खूप महाग होता त्यामुळे खूप कमी भेटला, नाहीतर दरवेळेस एकशे आठ भेटतो, पण यावेळेस एकच भेटला. तर चला मग आता आम्ही जातोय मंदिरात.
सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठे चौके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय. आम्ही मंदिरात आलो पण आमचं दर्शन सुद्धा खूप छान झालं आणि सकाळी सकाळी काही एवढी गर्दी नव्हती, त्यामुळे पूजा सुद्धा खूप निवांत पण झाली आहे.
आणि आता गर्दी पण वाढली आणि उजडलाय पण आहे. आता ह्या मंदिराचं तर दर्शन झालंय, अजून एक महादेवाचं मंदिर आहे तिकडे, आता तिथे सुद्धा चाललोय आम्ही.
म्हणजे तोच मंदिर, तेच मंदिर इकडे होतं पहिले, पण आता इकडे नवीन शिवलिंग शिवलिंगाची स्थापना केली ना, त्यामुळे इकडं नवीन मंदिर झालंय.
हां हो, आणि तिकडे जुना शिवलिंग आहे, आता त्याची पण पूजा करायची आहे. तर चला मग आता आम्ही जातोय आणि खूप छान वाटतं सकाळी सकाळी पूजेला आल्यावर. आपण तिकडे असताना आम्ही दुसऱ्या मंदिरात जायचो तेव्हा तर बापरे पावणे सहालाच जायचो, इथे तरी सव्वा सहाला आलो आज.
हो ते तर आहे. हो, तरी इथे पण एवढी गर्दी नाही, पण थोड्या वेळानंतर एवढी गर्दी होईल ना, खूप नंबर लागेल.
खूप गर्दी होईल. हां, तर चला.
तर चला, सानूच्या मम्मी सुद्धा आमच्यासोबत आली, पण त्या पुढे गेल्या ना.
हो हो <laughs> चला मग आता आम्ही जातोय.
आम्ही मंदिरातून जाऊन घरी आलोय.
आणि बघा आमचे मुलं सुद्धा उठलेत, कसे लपलेत सकाळी सकाळी आज.
आमचं सगळं काम सुद्धा आवरून झालंय. आता नऊ वाजले. आता दिवसभर काय उपवास म्हटल्यानंतर खायचंच काम असतं.
हो, काय म्हणतात ते म्हण, काय उपाद काय, हा एकादशी दुप्पट काशी.
एकादशी.
आणि खरी गोष्ट आहे, नाश्ता, त्यानंतर दुपारी फराळाचं, त्यानंतर परत चार वाजता काहीतरी, आणि त्यानंतर परत रात्री. बघा यांचा दोघांचा डान्स सुरू आहे. सकाळी सकाळी दोघांना इतकी मस्ती येते, खूप जास्त मस्ती येते. आणि आता गर्दी पण खूप झाली असेल मंदिरात. मागच्या वेळेस तर आम्ही पाचलाच अभिषेक करून घेतला होता, पण यावेळेस काही जमलं नाही. आता आम्ही थोड्या वेळाने मुलांना आवरणार आहे, त्यानंतर मग आम्ही अभिषेक सुद्धा करू आणि दिवसभर आता खूप छान वाटेल. आमचा नाश्ता पण झाला आहे, आम्ही ज्यूस पिला आणि त्यानंतर खजूर खाल्ली आहे.
आता यांना खिचडी बनवायची थोड्या वेळानंतर.
असं म्हणतात की तीन म्हणजे मीठ जास्त खायचं नाही असं असतं ना.
हा, कोणी कोणी एकच टाइम खातं, कोणी दोन टाइम खातं.
दोन टाइम खातं, कोणी तीन टाइम पण खातं, पण आम्ही पाळलं ह्यावेळेस.
तीन टाइम खाल्ल्यानंतर काय उपवास पावन होणार आहे.
हा, यांनी पण पाळलं, यांच्या दोघांनी, म्हणजे भाऊजींनी आणि यांनी सुद्धा पाळलं. नाही तर मागच्या वेळेस त्यांना आपण चिप्स ते तळून दिले होते. हो, पण यावेळेस ज्यूस दिला आणि आता त्यांना पण यावेळेस दोनच टाइम, आता खिचडी आणि संध्याकाळी वडे देऊ.
हो, सकाळी नाश्त्याला. यावेळेस ज्यूस केला. हा,
तर तुम्ही महाशिवरात्री कशी सेलिब्रेट करता नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.